Friends, my name is Khushi. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत माझी मैत्रीण ममताने बारा काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आज ती आपल्याला नववा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आता तिच्याकडून नववा काळ समजून घेऊया.
Good morning friends, my name is Mamta. I learn in sixth standard. Today we will learn simple future tense. मित्रांनो, मी तुम्हाला आतापर्यंत आठ काळ समजून सांगितले आहे. मी त्यांचे पुन्हा एकदा नाव सांगते. Simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense, past continuous tense, past perfect tense, past perfect continuous tense. मी तुम्हाला आज simple future tense हा टेन्स शिकवणार आहो शिकवणार आहे. चला तर आता आपण हा टेन्स समजून घेऊया. Simple future tense त्याचा फॉर्म्युला आहे प्लस प्लस will oblique. या काळामध्ये आज आपण वर्क म्हणून घेऊयात. वर्क, वर्कचे तिन्ही रूप वर्क, वर्क आणि वर्क. चला तर आता आपण वाक्य करूया. या काळामध्ये सब्जेक्ट म्हणून घेऊयात I, he, she, Rani, Raju, you, we, they. चला तर आता आपण वाक्य करूया. सगळ्यांना विल लागतं. I will work. मी काम करेल. He will work. तो काम करेल. She will work. ती काम करेल. Rani will work. राणी काम करेल. Raju will work.
राजू काम करेल. You will work. तुम्ही काम कराल. We will work. आम्ही काम करू. They will work. हा टेन्स जसा मला कळाला, तुम्हालाही कळाला असेल. Thank you.
अगदी कमी शब्दांमध्ये आणि कमी वेळेमध्ये ममताने तिला जसा समजला तसा तो काळ तिनं समजून सांगितला आहे. आता आपण तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतंय या अनुषंगाने आपण बोलूया. हां, तुम्हाला काय वाटतं?
ममताने हा टेन्स फार छान पद्धतीने शिकवला. तिने पुढे असंच टेन्स समजून सांगावा.
बर, हां, कल्याणी, काय म्हणणं आहे तुमचं?
सर, ममता दरवेळेस माय देच्यानंतर my mother, my father, my sister, brother, teacher असे बरोबर घेत घेत होती, पण आजच्या हां.
आज ती विसरली. अच्छा, ते घ्यायला हवे होते, आहे की नाही?
हो, म्हणजे जास्त त्यांना कळालं तोंडी कसे घ्यायचे.
अच्छा, तोंडी वाक्य घेत होती, ती घ्यायला हवे होते. My mother, my sister, my brother, my teacher. Okay okay हां.
ममता, तुम्ही आम्हाला खूप छान टेन्स समजून सांगितलं. तुला पुढच्या टेन्ससाठी खूप खूप शुभेच्छा.
बर, ममताने छान टेन्स समजून सांगितला, त्याबद्दल शुभेच्छा. हां.
ममताने अजून एक विसरली की वी आणि आयच्या समोर शाल लागतो.
हां, हे सांगायला विसरले आहे की नाही? वीच्या समोर आणि आईच्या समोर शाल याचा सुद्धा वापर करतात, हे सांगायला विसरली आणि सगळ्यांच्या समोर विल वापरलं. काही हरकत नाही, विल वापरलं तरी ते चालतं. हा एक प्रघात आहे. हां, ओके. ममता, तुम्ही खूप छान पद्धतीनं हे समजून सांगितलं आहे. अगदी कमी वेळात आम्हाला हे कळालं. तुमचे खूप खूप आभार आणि पुढच्या पुढचा काळही तुम्ही अशाच पद्धतीने आम्हाला समजून सांगावा. आम्ही त्याची चांगली प्रॅक्टिस करू आणि आम्ही पण तुमच्यासारखं होऊ, शिकू. ओके.